नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर, आवक चार हजार चारशे चौतीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक एक हजार सहाशे त्र्याण्णव, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे चारशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे हजार चारशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई, कांदा बटाटा मार्केट, आवक बारा हजार शंभर, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे अकराशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे पन्नास, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सातारा, आवक दोनशे, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता, आवक तीन हजार एकशे नऊ, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे तीनशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार शंभर प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कराड, जात हलवा, आवक दीडशे, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार तीनशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सोलापूर, जात लाल, आवक चौदा हजार पाचशे त्र्याहत्तर, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे शंभर प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे प्रति क्विंटल.